नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय आपणासमोर मांडणार आहोत, तो म्हणजे share market. Share market श्रीमंत होण्यासाठी अनेकांची पहिली पसंती असते, पण त्याचवेळी फसवणुकीचं एक गुप्त जगसुद्धा कार्यरत असतं. आज आपण बोलणार आहोत शेअर मार्केटमधील अशा गोष्टींवर ज्या सामान्य गुंतवणूकदाराच्या अज्ञानाचा गैरफायदा घेतात. तुमचं कष्टाचे पैसे कसे सुरक्षित ठेवायचे आणि फसवणुकीच्या जाळ्यातून कसं बाहेर राहायचं याचा सविस्तर उलगडा आपण आज करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण इथे मिळणारी माहिती तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित ठेवू शकते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील आपले महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील तर शेअर मार्केटमध्ये सामान्य गुंतवणूकदार फसवणुकीचा बळी का ठरतो, हॉट टिप्स आणि जलद नफा याच्या मोहजाळात कसे अडकता आणि त्यातून कसे वाचाल, अनधिकृत ब्रोकर किंवा सल्लागारांची ओळख कशी पटवायची, मार्जिन ट्रेडिंगमुळे नुकसान होण्याचे मुख्य कारण काय असते, पेनी Stock आणि दिशाभूल करणारे I P O हे किती धोकादायक असू शकतात, शेअर मार्केटमध्ये सुरक्षित गुंतवणूक करण्यासाठी कोणत्या टिप्स आपण पाळायला हव्यात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आमचे आधीचे व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया महत्त्वाच्या आजच्या मुद्द्यांना. शेअर मार्केटमधील अज्ञानाचा गैरफायदा कसा घेतला जातो, ठळक मुद्दे आणि त्याचं स्पष्टीकरण अत्यंत सोप्या भाषेत आपण पाहूया. शेअर मार्केट हे अनेकांसाठी श्रीमंती निर्माण करण्याचे एक प्रभावी साधन असू शकते, परंतु तेच अज्ञानामुळे फसवणुकीचे केंद्र सुद्धा होऊ शकते. या व्हिडिओत आपण शेअर मार्केटमधील सामान्य लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा कसा घेतला जातो याची कारणे, प्रकार व उपाय समजावून घेणार आहोत. पहिला मुद्दा आहे भ्रमित करणाऱ्या टिप्स आणि सल्ल्यांचा सापळा आपल्या सभोवती कसा रचला जातो. तर बरेच जण सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअप ॲपवर झालेल्या हॉट Stock टिप्स किंवा ताबडतोब पैसे कमवा अशा संदेशावर विश्वास ठेवतात. या सल्ल्यांमुळे अनेक जण चुकीचे निर्णय घेत असतात. यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. उदाहरणार्थ, एखादा Stock किमतीत वाढल्याचे भासवण्यासाठी पंप आणि डंप योजना राबवली जाते. आपणास जर याची सविस्तर माहिती हवी असेल तर पंप आणि डंप आपण मेसेज कळवा, आपल्याला त्यावर सुद्धा स्पेशल व्हिडिओ नक्कीच बनवून मिळेल. या योजनेत मोठ्या प्रमाणात खरेदी करून स्टॉकची किंमत वाढवली जाते व नंतर सामान्य गुंतवणूकदारांना त्यामध्ये फसवले जाते. त्यामुळे आपण अशा टिप्सपासून सावध राहिलं पाहिजे. दुसरा मुद्दा, अनधिकृत ब्रोकरांचा प्रभाव हा कसा असतो. तर काही ब्रोकर किंवा सल्लागार अनधिकृतपणे काम करतात.
हे लोकांना खात्री देऊन जास्त फी आकारतात आणि चुकीच्या गुंतवणुकीकडे वळवतात. त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. उदाहरणार्थ, एका मोठ्या परताव्याचे आश्वासन देऊन लोकांची मेहनतीची बचत चुकीच्या स्कीममध्ये गुंतवली जाते. परिणामी गुंतवणूकदारांना मोठा तोटा होतो. त्यामुळे मित्रांनो, कोणतीही इक्विटी शेअर्स तुम्ही डिलिव्हरीमध्ये घेत असाल किंवा S I P किंवा mutualfund ओपन करत असाल तर तुम्हाला माहिती हवी की कोणत्या प्रकारची स्कीम ही योग्य आहे आणि त्याचा ॲनालिसिस हा तुम्हाला आला पाहिजे किंवा तुम्ही ज्या व्यक्तीकडून सल्ला घेणार त्याला तो आला पाहिजे. यासाठीच आम्ही तुमच्यासाठी मोफत शेअर मार्केटचा बेसिक कोर्स हा संकल्पित केलेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये मोफत सर्व ज्ञान मिळेल. त्याचबरोबर इक्विटी मास्टर आणि फ्युचर अँड ऑप्शन मास्टर यासुद्धा कोर्सचे डिझाईन केलेले आहे. ते सुद्धा तुम्ही सविस्तर माहिती डिस्क्रिप्शनमधून मिळून संपर्क करू शकता. तर नंतरचा आपला मुद्दा आहे गुंतवणुकीची अपुरी माहिती. यामध्ये काय आहे तर पहा, बरेच गुंतवणूकदार कंपनीच्या आर्थिक स्थितीचा अभ्यास न करता गुंतवणूक करतात. यामुळे गैरफायदा घेणाऱ्या लोकांना संधी मिळते. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही जितके या विषयाबद्दलचं अज्ञान लोकांना प्रदर्शित करसाल तितकं लोक तुमचा फायदा घेणार आहेत, गैरफायदा घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही या सर्व विषयाचं नॉलेज घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, एखादी कंपनी कर्जात बुडालेली असतानाही तिच्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यासाठी लोकांना प्रवृत्त केले जाते. यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. यासाठी तुम्हाला कोणती गोष्ट आली पाहिजे तर कोणत्याही कंपनीचा ॲनालिसिस फंडामेंटल, टेक्निकल, Financial सर्व प्रकारचा तुम्हाला कमी वेळेत जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे काढता आला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, ज्यामुळे तुम्हाला याचे ज्ञान मिळत राहील. आमचे मागील व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून याबद्दल माहिती मिळू शकता. नंतरचा आपला मुद्दा आहे मार्जिन ट्रेडिंगचा चुकीचा वापर लोक करतात. तर काही जणांना मार्जिन ट्रेडिंगचा अर्थ समजत नाही. ब्रोकर त्यांना जास्त व्याज दरावर कर्ज देऊन अधिक पैसे गुंतवायला प्रवृत्त करता. हा प्रकार इंट्राडे ट्रेडिंग करताना जे लोक मार्जिन वापरतात त्याबद्दलचा आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जे चार्जेस लागत असतात ट्रेडिंगमध्ये, कोणत्याही प्रकारच्या ट्रेडिंगमध्ये, तर तुम्हाला जो ईमेल येतो तो ईमेल चेक करून तुम्ही तुम्हाला कोणत्या प्रकारचे चार्जेस लागतात हे तुम्ही सविस्तर पाहू शकता. जर तुम्हाला याबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्यानंतर याचे एक उदाहरण पाहूया की स्टॉकमध्ये किंचित नुकसान झाले तरी गुंतवणूकदारांना मोठा तोटा होतो आणि त्यांचा संपूर्ण पैसा बुडतो. पुढचा मुद्दा आहे आपला संशयास्पद I P O आणि पेनी Stock. तर मित्रांनो, काही कंपन्या दिशाभूल करणाऱ्या माहितीवर आधारित I P O launch करतात किंवा कमी किमतीचे पेनी Stock लोकांना खरेदी करायला भाग पाडतात. तर मित्रांनो, कोणताही I P O असो, त्या I P ओची सविस्तर माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्याचासुद्धा ॲनालिसिस कसा करायचा हे तुम्हाला आलं पाहिजे. त्यासाठीच तुम्ही आमच्याशी संपर्क करून याची माहिती मिळू शकता. याचं एक उदाहरण असं म्हणता येईल की अल्प माहितीतून लोक अनेक Stock खरेदी करतात, ज्यामुळे त्यांची पूर्ण गुंतवणूक ही धोक्यात येते. बरेच जण जशी जसे नवीन I P O येतात त्या सर्वांमध्ये ते जे आहेत पैसे गुंतवतात आणि त्यांचे पैसे याच्यामध्ये फसतात. पुढचा मुद्दा आपला असा आहे की भावनिक निर्णय घेणे. गुंतवणूक करताना अनेक जण भीती, लोभ किंवा हाव या भावनांवर आधारित निर्णय घेतात. यामुळे ती योग्य विश्लेषण न करता निर्णय घेतात. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये तुमच्यासोबत जो व्यक्ती गोड बोलेल आणि तुमचाच फायदा जास्त आहे अशा प्रकारची भाषा बोलेल त्यापासून सावध राहा. जो व्यक्ती तुम्हाला स्पष्टपणे कठोर भाषेत जी काही माहिती देईल तो तुम्ही जवळचा समजा किंवा त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, कारण लोक तुम्हाला गोड बोलूनच फसवतील हे लक्षात घ्या. आणि कोणताही निर्णय हा तुमच्या भावना कंट्रोलमध्ये ठेवून घेतला पाहिजे. जसे की भीती, लोभ किंवा हाव या भावनांपासून आपण बाजूला होऊन तर्कशुद्ध निर्णय घेतले पाहिजे. तर याचं उदाहरण असं म्हणता येईल की फोमो, जसं फिअर ऑफ मिसिंग आउटच्या भावनेमुळे अनेक जण उंच किमतीवर Stock खरेदी करतात आणि नंतर मोठा तोटा त्यांना होतो. यासाठीच तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ जो आहे त्याचा ॲनालिसिस आला पाहिजे की पोर्टफोलिओ प्लस असताना, मायनस असताना आपण त्याला कशा प्रकारे कव्हर केलं पाहिजे. नंतरचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की फसवणूक करणाऱ्या प्लॅटफॉर्म्सचा सापळा आपल्या आजूबाजूला रचलेला असतो. आजकाल अनेक फसवणूक करणारे प्लॅटफॉर्म्स किंवा ॲप्स आहेत जे खोट्या परताव्याचे आश्वासन देतात. त्यांचा हेतू लोकांच्या पैशाची लूट करणे एवढाच असतो. त्यामुळे बनावट ट्रेडिंग ॲप्समुळे हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचे अनेक उदाहरणं आपल्याला दिसून येतात. तर अज्ञानाचा गैरफायदा घेण्याचे परिणाम तुमच्यावर काय होऊ शकतात? तर मोठ्या प्रमाणात तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तुम्ही मानसिक ताणतणाव व आरोग्यावर परिणाम करून घेऊ शकता.
शेअर मार्केटवरील विश्वास तुमचा कमी होतो. मित्रांनो, शेअर मार्केटचं ज्ञान जर तुमच्याजवळ असेल तर हा विषय नक्कीच चांगला आहे, परंतु कोणी जर तुमचा गैरफायदा घेत असेल तर तो त्या व्यक्तीचा दोष आहे, शेअर मार्केटचा दोष नाही. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचे अज्ञान टाळण्यासाठी मी काही उपाय सुचवतो, त्यावर विशेष लक्ष द्या. जसे की साक्षरता वाढवा, शेअर मार्केटची मूलभूत माहिती मिळवा, थोडक्यात अभ्यास करा. याबद्दल तुम्ही आमचा बेसिक मोफत कोर्स जॉईन करण्यासाठी संपर्क करू शकता. सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. कंपन्यांची फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिस हे तुम्ही केले पाहिजे. तुम्हाला येत नसतील तर त्याचं नॉलेज जरूर घ्या. मार्केटच्या ट्रेंड्सची योग्य माहिती तुम्हाला असली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही तुमची साक्षरता वाढवू शकता. नंतर सावधगिरी बाळगा. कोणत्याही जलद श्रीमंत व्हा अशा योजनांपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. फक्त अधिकृत आणि मान्यता प्राप्त ब्रोकरकडूनच व्यवहार करा. त्यानंतर भावनिक निर्णय टाळले पाहिजे. गुंतवणूक करताना भावना बाजूला ठेवा. फक्त तर्कशुद्ध विचारांवर आधारित निर्णय घेणे ही आपली जबाबदारी आहे. इतरांचे अंधानुकरण टाळा. लोकांनी खरेदी केलेला Stock मीही खरेदी करतो ही वृत्ती सोडली पाहिजे. आपले विश्लेषण करा. रिस्क मॅनेजमेंट, फक्त त्या प्रमाणात गुंतवणूक करा जेवढे नुकसान तुम्ही सहन करू शकता. विश्वसनीय सल्लागार निवडा. अनुभवी आणि अधिकृत सल्लागारांकडून सल्ला घेतला पाहिजे. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी ज्ञान आणि शिस्त आवश्यक आहे. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे योग्य माहिती, सतर्कता आणि अभ्यास. अज्ञानामुळे फसवणुकीच्या जाळ्यात अडकणे सहज शक्य आहे, पण योग्य निर्णय घेतल्यास तुम्ही तुमचे कष्टाचे पैसे सुरक्षित ठेवू शकता. म्हणूनच शेअर मार्केटमध्ये पाऊल टाकण्यापूर्वी माहिती मिळवा, तपास करा आणि निर्णय घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरच्या आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, तुमचे ज्ञानच तुमची ताकद आहे. धन्यवाद.